नागपुरातल्या गणेश पेठेतल्या म्हाडा सिटीत राहणाऱ्या रहिवाशांनी विधानसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. म्हाडा सिटीत अनेक समस्या असून येथील RMC प्लांटमुळे रहिवाशांचं आरोग्य देखील धोक्यात आलंय. याबाबत अनेक वर्षांपासून निवेदनं देऊनही त्यांच्या मागण्यांकडे सातत्यानं दुर्लक्ष करण्यात येत असल्यानं येथील संतप्त रहिवाशांनी आता निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे.
तर यांनी सर्व वरच्या नेत्यांनी थोडंसं लक्ष देऊन आमच्या इथं 6 कोटी रुपये, 5 कोटी रुपये इथं टॅक्स भरतो आम्ही. तो एक साधी इथे स्ट्रीट लाईट लावण्याकरिता सुद्धा त्यांना प्रॉब्लेम आहे. इथं झाडू नाही आहे. NMC, आम्ही NMCला टॅक्स भरतो. ते टॅक्स भरत असताना सुद्धा आम्हाला म्हणजे साध्या मूलभूत गरजासुद्धा म्हणजे ते पुरवू शकत नाही. तर काय इथं म्हणजे म्हाडामध्ये कोण इथे फ्लॅट घेणार आहे?
नाही नाही, ते आमच्या नियमात बसत नाही, आमच्याकडे पैसे नाही, आम्ही ते करून देऊ नाही देऊ हे काही माहीत नाही आम्हाला, अशा टाईपचे उत्तरं असतात. आणि याच्यात आम्ही सगळे राहणारे लोक 200 परिवार, 212 परिवार हे आम्ही नाराज आहोत. त्यामुळे शेवटचं पाऊल असं उचललं यांनी की बाबा याच्यावर आपण काहीतरी करायला पाहिजे, म्हणून हा असे शेवटचं पाऊल होतं. त्याकरता आम्ही एकत्र झालो होतो आणि आज ऑफिसचा दिवस असल्यामुळे आणि शेवटचेही असल्यामुळे आपण ते निवेदन केलेलं आहे आम्ही.
पहिल्यांदा त्यांना स्टार्ट करायला पाहिजे. अशा जसं आता यांनी काही सांगितलं की साफसफाईच्या ज्या समस्या, साफसफाईच्या मी प्रामाणिकपणे सांगतो की यांना आता म्हणजे यांनी मला त्या गोष्टी सांगितलेल्या नाही आहे. ज्या आता यांच्या ज्या बहिष्कारावरती ज्या यांनी सांगितल्या त्या सांगितल्या असत्या तर मी निश्चितच त्या पूर्ण केल्या असत्या आणि येणाऱ्या दिवसात आम्ही त्या पूर्ण करू एवढे मी सांगू शकतो.